राज्यातील नवनिर्वाचित विधानसभेचं विशेष अधिवेशन सोमवारी पार पडलं. या 3 दिवसीय विशेष अधिवेशनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी झाला. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सत्ताधारी आमदारांचा शपथविधी होत असतानाच विरोधकांनी मात्र शपथ घ्यायला नकार देत ईव्हीएम विरोधात घोषणाबाजी केली. रविवारी महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथ घेतल्यानंतर सोमवारी राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी एकमतानं निवड झाली. तेव्हा अध्यक्षांच्या अभिनंदनपर भाषणावेळी चर्चा झाली ती नाना पटोलेंची. आधी मुख्यमंत्री devendra fadnavisांनी नानांचा मित्र असा उल्लेख केला असला तरी eknath shinde आणि ajit pawar या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मात्र नानांना मिळालेल्या लीडवरून त्यांची खिल्ली उडवल्याचं पाहायला मिळालं. नाना फक्त 208 मतांनी वाचले असा या दोन्ही नेत्यांच्या बोलण्याचा रोख होता. यानंतर नाना पटोलेंनीही यावरून नाराजी व्यक्त केली. एकंदरीतच अध्यक्षांच्या अभिनंदनपर प्रस्तावावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर झालेली टीका जास्त गाजली. आता यावेळच्या निवडणुकीत एकीकडे बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा पराभव झाला, तर दुसरीकडे nana patole निवडून आले. पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि भावी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असणाऱ्या नाना पटोलेंना फक्त 208 मतांचं लीड मिळणं हा निकाल सगळ्यांसाठीच धक्कादायक होता. गेली 25 वर्ष साकोली विधानसभा मतदारसंघात वर्चस्व असलेले नाना इतक्या काठावर कसे निवडून आले असे प्रश्न निर्माण झाले. त्यामुळेच त्यांना मिळालेल्या कमी लीडवरून सत्ताधारी त्यांना टार्गेट करताना दिसतात. पण नाना काठावर पास होण्यामागची नेमकी कारणं काय, नाना पडता पडता कसे वाचले, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी सोमवारी विधानभवनात नक्की काय घडलं ते बघूयात. राहुल नार्वेकरांची विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी अभिनंदनपर भाषण केलं. त्यावेळी nana patole आपले मित्र असून त्यांनी वाट मोकळी केल्यामुळं राहुल नार्वेकर मागच्या वेळी अध्यक्ष होऊ शकले असं मिश्किलपणे म्हणत फडणवीसांनी पटोलेंचे आभार मानले. त्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde भाषणासाठी उभे राहिल्यानंतर नाना फक्त 208 मतांनी वाचले असा टोला शिंदेंनी लगावला. तर गुलाबी जॅकेट आज मी फडणवीसांना दिलंय, तुम्हाला काही अडचण आहे का? आता तुम्ही रंग पण विसरायला लागले, 208 वाले कलरही विसरायला लागले, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नानांवर टीका केली. पण या सगळ्या प्रकारामुळे नाना चांगलेच दुखावले गेले. मी ज्या मतांनी निवडून आलो त्याची टिंगल दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केली. इथे निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो, तो किती मतांनी आला त्याची गिनती नसते, त्यावरून काही बक्षीस मिळत नसतं. लोकांनी केलेल्या मतदानाच्या आधारावर मी निवडून आलोय, त्यामुळं त्यावरून टिंगल होणं बरोबर नाही असं म्हणत नानांनी आपल्या भाषणात नाराजी व्यक्त केली. तसंच अभिनंदनाच्या ठरावावेळी फक्त त्यावर चर्चा होणं अपेक्षित असतं, पण सत्ताधारी पक्षातील सदस्य मतदारांची थट्टा करत होते अशा शब्दात माध्यमांशी बोलताना नानांनी संताप व्यक्त केला. त्यामुळे शिंदे पवारांनी केलेली टीका नानांच्या जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळालं. आता नाना पटोलेंना फक्त 208 मतांचं लीड मिळण्यामागं नेमकी कोणती कारणं असू शकतात हे पाहण्याआधी साकोली विधानसभेचा निकाल काय आला ते बघूयात. साकोली विधानसभेत काँग्रेसचे nana patole आणि भाजपचे अविनाश ब्राह्मणकर यांच्यात सामना झाला. मतमोजणीच्या वेळी अनेक फेऱ्यांमध्ये भाजपचे ब्राह्मणकर पुढे होते, त्यामुळे नानांचं टेन्शन वाढत होतं.
अंतिम निकालात ईव्हीएमवरच्या मतांचा विचार केला तर भाजपच्या ब्राह्मणकरांना ईव्हीएमवर 95,860 तर नानांना 95,202 मतं मिळाली. म्हणजेच ईव्हीएमच्या मतमोजणीत भाजपचे ब्राह्मणकर हे 658 मतांनी पुढे होते. तर पोस्टल मतांचा विचार केला तर नाना पटोलेंना 1593 तर ब्राह्मणकरांना 727 मतं मिळाली. त्यामुळं पोस्टल मतदानात नाना पटोलेंना 866 मतांचं लीड मिळालं. याच लीडच्या जोरावर पटोलेंचा फक्त 208 मतांनी विजय झाला. त्यामुळं पोस्टल मतदानामुळे नाना वाचले अशी त्यांच्यावर टीका झाली. त्यानंतर नानांनी ईव्हीएमवर शंकाही उपस्थित केली. तर पटोलेंनी साकोली मतदारसंघातून राजीनामा देऊन बॅलेट पेपरवरच्या निवडणुकीत पुन्हा उतरावं, ईव्हीएम नंतर त्यांचा बॅलेट पेपरवरही किमान 5000 मतांनी पराभव करून दाखवू असं आव्हान भाजपचे पराभूत उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांनी दिलं. आता गेली 25 वर्ष साकोलीत होल्ड असलेल्या नानांचा निसटता विजय होण्याचं पहिलं कारण म्हणजे परिणय फुकेंनी लावलेली ताकद. 2019च्या विधानसभा निवडणुकीत फडणवीसांनी मूळचे नागपूरचे असलेल्या परिणय फुकेंना साकोलीत उमेदवारी दिली. त्यावेळी फुकेंनी नानांना टफ फाईट दिली होती. त्यावेळी पुतण्याचं डोकं फोडल्याची सहानुभूती मिळवून निवडणूक जिंकल्याचे आरोप फुकेंनी नानांवर केले होते. निवडणुकीच्या आधी नाना पटोलेंनी स्वतः पुतण्याचं डोकं फोडलं आणि हे भाजपचं षडयंत्र असल्याचा खोटा आरोप केला. पटोलेंनी त्या निवडणुकीच्या वेळी खोटी सहानुभूती मिळवल्याचा आरोप केल्याचं फुकेंनी म्हटलं होतं. त्यामुळे 2019ला फुकेंचा पराभव झाला असला तरी त्यांनी नानांना चांगलाच घाम फोडला होता. नानांचा त्यावेळी 5 ते 6 हजार मतांनी विजय झाला होता. पण फुकेंनी यावेळी पटोलेंच्या विरोधात जोरदार फिल्डिंग लावली होती. बाहेरचे उमेदवार म्हणून त्यांच्यावर गेल्यावेळी टीका झाली असली तरी गेल्या 5 वर्षात त्यांनी मतदारसंघात आपलं चांगलं वर्चस्व निर्माण केलं. पटोलेंना हरवण्यासाठी कुणबी उमेदवारच हवा असा हट्ट त्यांनी धरला आणि त्यासाठी आपले निकटवर्ती असलेल्या Ajit Pawar गटाच्या अविनाश ब्राह्मणकर यांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी मिळवून दिली. तसंच फुकेंनी नानांच्या विरोधातल्या गटांना एकत्र करण्याचं काम केलं. काँग्रेसमधील नानांचे काही कार्यकर्ते नानांच्या एकाधिकारशाहीवर नाराज असल्याचं बोललं गेलं. अशा कार्यकर्त्यांना आपल्या बाजूनं करण्यात फुकेंना यश आलं. त्यांनी ब्राह्मणकर यांच्यासाठी आक्रमकपणे प्रचार केला. पटोलेंनी गेल्या 20 वर्षात मतदारसंघासाठी काय केलं असा प्रश्न विचारत फुकेंनी पटोलेंच्या मतदारसंघातील न केलेल्या कामांवर बोट ठेवलं. तसंच हक्काचं मतदान बाहेर काढण्यातही फुकेंनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. फुकेंनी आखलेल्या या रणनीतीचा फटका बसल्यामुळेच पटोलेंचं लीड कमी झाल्याचं बोललं जातं. पटोलेंचं लीड कमी होण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे कुणबी फॅक्टर. साकोली विधानसभा मतदारसंघात जातीय समीकरणं महत्त्वाची ठरतात. मतदारसंघात कुणबी, तेली आणि त्यापाठोपाठ दलित समाजाचे मतदार आहेत. त्यामुळे हे मतदान इथे निर्णायक ठरतं. आता नाना पटोले हे कुणबी समाजातून येत असल्यामुळं आणि इथे कुणबी समाजाचं मतदान जास्त असल्यामुळं नाना पटोलेंना शह देण्यासाठी भाजपकडून प्रभावी कुणबी चेहरा देण्याचा विचार सुरू होता. 2019ला फडणवीसांचे निकटवर्ती असलेल्या परिणय फुकेंनी पटोलेंना तगडी फाईट दिली होती. फुकेंना कुणबी समाजाचं मतदान आपल्याकडे खेचण्यात त्यावेळी मोठं यश आलं होतं.
त्यामुळे यावेळी स्थानिक कुणबी चेहरा दिला तर नाना पटोलेंना खिंडीत गाठणं सोपं जाईल, यासाठी parinay phuke आग्रही होते. त्यांच्या विनंतीला मान देऊन भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसमधून अविनाश ब्राह्मणकरांना आयात करून उमेदवारी दिली. आता पटोले आणि ब्राह्मणकर हे दोघंही झाडे कुणबी समाजातून येत असल्यामुळं या समाजाच्या मतांमध्ये झालेल्या विभाजनामुळं इथे पटोलेंचं गणित बिघडल्याचं बोललं गेलं. आता इथला तेली मतदार भाजपच्या बाजूने राहिल्याचा इतिहास आहे. पण भाजपमधून लढण्यासाठी इच्छुक असलेले तेली समाजाचे सोमदत्त करंजेकर यांनी इथे बंडखोरी केली. त्यामुळं तेली समाजाच्या मतविभाजनासोबतच भाजपचा हक्काचा मतदार करंजेकरांच्या बाजूने राहिला. याचा फटका ब्राह्मणकरांना बसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. जर करंजेकरांची बंडखोरी शमवण्यात भाजपला यश आलं असतं तर इथे नक्कीच भाजपचा विजय झाला असता, असंही राजकीय जाणकार सांगतात. पण साकोलीत किंगमेकर ठरणारा कुणबी मतदार यावेळी पटोलेंच्या पाठीशी प्रभावीपणे उभा न राहिल्यानं त्यांचं लीड कमी झाल्याचं बोललं जातं. साकोलीत पटोलेंचा निसटता विजय होण्यामागचं तिसरं कारण म्हणजे पटोलेंचा अति आत्मविश्वास आणि न केलेली विकास कामं. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून साकोली विधानसभेत नाना पटोलेंचं चांगलं वर्चस्व आहे. पण आमदार आणि खासदार असताना पटोलेंनी मतदारसंघाचा म्हणावा तसा विकास केला नसल्याची तक्रार करण्यात आली. साकोलीत रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांचा अभाव असल्याचा प्रचार महायुतीकडून केला गेला. त्याचाही थोडाफार फटका पटोलेंना बसल्याचं सांगितलं जातं. तसंच साकोलीत नाना पटोलेंना निवडून येण्याचा अति आत्मविश्वास होता असंही बोललं गेलं. त्यामुळे त्यांनी मतदारसंघात फारसा प्रचार केला नाही. त्यांच्या पत्नी आणि मुलीकडूनच मतदारसंघात प्रचार करण्यात आला. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळं नाना पटोले स्वतःच्या मतदारसंघाच्या बाहेर अडकून राहिले. विदर्भात महाविकास आघाडीला जास्तीत जास्त यश मिळवून देण्यासाठी पटोलेंना प्रयत्न करावे लागले. त्यामुळं त्यांचं आपल्या स्वतःच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष झाल्याचं बोललं जातं. याच गोष्टींमुळं पटोलेंचं लीड कमी झाल्याच्या चर्चा होतात. एकंदरीतच विधानसभा निवडणुकांच्या आधी भावी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असलेल्या नाना पटोलेंचा फक्त 208 मतांनी विजय झाल्यामुळं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. तर सत्ताधाऱ्यांकडून त्यांना डिवचण्याचा प्रयत्न होत असल्याचंही दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, पटोले साकोलीत काठावर पास होण्यामागची कोणती कारणं असू शकतात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.